जिल्हा सोनपेठ तालुक्याला मुक्कामी उकळी गावाला शाहिरी साज चढविला, पूर्ण चढून शाहिरीचा झाला शाहीर सावंत गात पवाड्याला गात
जिरहा जी जी गात पोड्याला जिरहा जी जी.
शुभा कोंढाण्याचा सिंहगड कसा झाला हा भाग मी आपल्या समोर सादर करणार आहे. कोंढाण्याचा सिंहगड शिवबा का बोलत नाही? अरे त्या मेल्या उद्या भाण्याना कमल कुमारीला पळून नेत. कमल कुमारीचे शब्द कानावर पडतात, राजांच्या तळपायाच्या मस्तकाला गेले. मासाहेब किल्ला घेतला जाईल. वचन दिलं मातेला, वचन दिलं मातेला, दिलं मातेला, लढू किल्ल्याला. उमरट्याहून मावळा आलेला, उमरट्याहून मावळा आलेला, मुजरा केला शिवाजी राजाला, शिवाजी
शिवाजी राजाला जिरहा जी जी, शिवाजी राजाला जिरहा जी जी, राजाला जिरहा जी जी.
या मावळ्याचं नाव तानाजी मालुसरे. तानाजीनं राजांना व मासाहेबांना मुजरा केलेला. राजे, श्री कृपे आमच्या घरी शुभ कार्य रमलेलं आहे. बाळ रायबाचं लग्न ठरलेलं आहे. आपण याल, वधूवराला आशीर्वाद द्याल, आपल्या पदस्पर्शानं आमचं गाव पावन कराल. आपला भगव्या झेंड्याचा शिपाई ताना मालुसरे. राजे काही बोलले नाही. राजांना अबोल पाहून शेलार मामा काय म्हणायला लागलेला आहे, शिवबा का बोलत नाही? अरे ताना आपल्या मुलाच्या लग्नाच्या अक्षदा घेऊन आला. अष्टमीचा मुहूर्त धरलेला आहे. आपण याल मामा, याच दिवशी किल्ले कोंढाण्यावर अक्षदा टाकण्याचं वचन आम्ही मासाहेबांना दिले. किल्ले कोंढाण्यावर अक्षदा टाकण्यासाठी आम्ही अति जातीनं जाऊ, आम्ही जातीनं जाऊ. तानाजीनं आपलं शुभ कार्य आटपून गडावर परत यावं. मुळीच नाही, राजांनी लढाईला जावं आम्ही लग्नात वरबाप म्हणून निभावं हे शोभला जात नाही. आधी लगीन कोंढाण्याचे मग रायबाचे. हर हर
महादेव.
तानाजी वीर गरजला, तानाजी वीर गरजला, वीर गरजला, काय बोलला राजे? आम्ही असताना आपण जावं, आम्ही कशाला? जिजाबाई बोलल्या शिवबाला, जिजाबाई बोलल्या शिवबाला, बरं झालं ताना रे आला, नेतृत्व द्यावं तानाला, कोंढाणा किल्ला घेण्याला, किल्ला
घेण्याला जिरहा जी जी, किल्ला घेण्याला जिरहा जी जी, न्याला जिरहा जी जी, किल्ला घेण्याला जिरहा जी.
कोंढाणा किल्ला घेण्याला, किल्ला घेण्याला, किल्ला घेण्याला जिरा.
न्याला जी रहा जी जी कोंढाणा किल्ला जी रहा जी जी.
ऐकलात का आऊसाहेब? ऐकलं का राजे? आऊसाहेब काय म्हणत आहे? या आज्ञा सेवकाला अष्टमीला गडावर जातो, नवमीला गड ताब्यात घेतो आणि हा सेवक आपल्या मुजऱ्यासाठी हजर राहील. राजांना तानाजीला पाठवायचं नव्हतं, पण तानाजीनं धरलेला आग्रह, मासाहेबांची इच्छा, आपल्या कमरेचा सेला काढून तानाजीला अर्पण केला आणि तानाजी आपल्या गावी परत निघालेला आहे. शेलार मामाही बरोबर आहे. इकडे गावाकडे काय घडलेलं आहे? दारात लग्नाचा मांडव.